सुंबरान मांडल सुंबरान वा, सुंबरान मांडल सुंबरान वा.
सुंबरानु मांडल सुंबरानवा, सुंबरान मांडल सुंबरानवा.
ए काही करू कर्माला काही करू वा, काही करू दैवाला काही करू वा.
काही करू दैवाला काही करू, काही करू कर्माला काही करू.
ए दैव माझ्या गतीला दैव माझ्या वा, दैव माझ्या गतीला दैव माझ्या वा.
शाबास. दैव माझ्या गतीला दैव माझ्यावा, दैव माझ्या गतीला दैव माझ्यावा.
धरणी आग टाकून धरणी आगवा, धरणी आग टाकून धरणी आगवा.
धरणी अंग टाकून धरणी अंगावा, धरणी अंग टाकून धरणी अंगावा.
गडू गडा लोळत गडू गडावा, कुरळक्यास तोडत कुरळक्यास वा.
गडू गडा लोळत गडू गडावा, कुरळक्यात तोडत कुरळक्यात वा.
गडू गडा लोळत गडू गडावा, कुरळक्यास तोडत कुरळक्यास वा.
गडू गडा लोळत गडू गडावा, कुरळक्यात तोडत कुरळक्यात वा.
हो सुरक्या, धुम्रसेन राजा येऊन मारले अशोक राजाला रणभूमीला मारले.
आहा,
एवढं म्हणल्याबरोबर बाबा या राणीला वाईट वाटत होतं, तिनं काय केलं असायला?
समाधान.
हा हा
भगवंताच्या दारात आपण आपण बी काहीतरी मिळवताना कुणाचं तरी आपण लुबाडलं असेल.
बरोबर आहे.
किती जरी आपण देवा पैप किती जरी दोन रुपये आपण कमवलं तर देवा आपल्याला आयुष्याला कधी जात नाही. तर म्हणून त्यावेळेला कुणी पंजाबवरून गाया आणल्या, कुणी कुठनं लाखाच्या गाया आणल्या, पण एक सुद्धा आपल्याला कामाची नाही.
खरंय बाबा. बरोबर आहे.
म्हणून काय सांगितलं, काय
काय सांगितलंय?
काही कामाच्या गाई, काही कामाच्या म्हशी, मरणाच्या वेळी आत्मा निघाला उपाशी, मरणाच्या वेळी आत्मा निघाला उपाशी. मरणाच्या वेळी आत्मा निघाला उपाशी, मरणाच्या वेळी आत्मा निघाला उपाशी.
शबाश शबाश. मरणाच्या वेळी आत्मा चालला उपाशी, मरणाच्या वेळी आत्मा चालला उपाशी.
काही कामाचं सोनं, काही कामाच्या पुतळ्या कसाय
किती जरी देवा किलोभर जरी सोनं असलं, जर ह्या आपल्या असणाऱ्या साडेतीन देह रुपये असणाऱ्या पिंजऱ्यातनं जर आत्मारूपी रागू गेला तर आपल्या अंगावर कोण गुंजभर ठेवत नाही
काय बाबा, बरोबर आहे,
माणसं गोळा म्हणजे आधी काढते ती.
खरंय बाबा.
आणि बाहेर आणून बसवते ते.
म्हणून काय म्हणले हा, काय कामाचा सोना,
काय म्हणलंय? काय
शाबास.
काय कामाच्या पुतळ्या, मरणाच्या वेळी हाता पायाला सुताळ्या, मरणाच्या वेळी हाता पायाला सुताळ्या,
हा. मरणाच्या वेळी हाता पायाला सुतळ्या, मरणाच्या वेळी हाता पायाला सुतळ्या,
मरणाच्या वेळी हाता पायाला सुताळ्या, मरणाच्या वेळी हाता पायाला सुताळ्या,
मरणाच्या वेळी हाता पायाला सुतळ्या, मरणाच्या वेळी हाता पायाला सुतळ्या.
काय कामाचा घर, काय कामाचा राणा. कसाय
कसं बाबा?
कसं आहे?
जमीन जागा घरदार येत नाही हा.
काय संकट येत नाही बाबा. बरोबर आहे.
म्हणून काय म्हणले हा, काय कामाचा घर,
काय म्हणले बाबा?
वा.
काय कामाचा राणा, निघाला तू एकटा तुझ्या संग नाही कोणा, निघाला तू एकटा तुझ्या संग
निघाला तू एकटा तुझ्या संग नाही कोणा, निघाला तू एकटा तुझ्या संग नाही कोणा, निघाला तू एकटा तुझ्या संग नाही कोणा.
निघाला तू एकटा तुझ्या संग नाही कोणा, निघाला तू एकटा तुझ्या संग नाही कोणा.
हा. निघाला तू एकटा तुझ्या संग नाही कोणा, निघाला तू एकटा तुझ्या संग नाही कोणा.
हो सुरक्या,
हा हा.
अशोक राजाचा बाबा सैनिक येऊन तुम्हाला मारल, तुम्ही जर हित रडत बसला तर तुम्हाला मारला आणि तुमच्या पोटी गर्भ वाढतोय, त्या गर्भाला सुद्धा मारल्याशिवाय राहत नाही त्या वेळेला.
अशोक राजाचं सैन्य लागलं होतं बोलायला राणीला त्या ठिकाणाला.
एवढे बाबा सैनिक लागत सांगायला लागले होतं बाबा अशोक राजाच्या राणीला.
अशोक राजाच्या राणीला त्यावेळा वाईट वाटू लागलं होतं जीवाला. त्यावेळा गंगा जमुना नेत्राला त्यावेळा दुई दुई धारा वाहू लागल्या होत्या.
तिनं काय केलं बाबा
विचार केला होता मनाला, सैन्य बघडलं होतं त्या ठिकाणाला, आनंद झाला होता जीवाला. सैन्य बाबा बघडल्यानंतर त्या राजाच्या राणीनं काय केलं होता? हा हा हा
सुरक्या, काय का असं ना म्हणजे आता राजा मेला, आपण हित रडत बसलो तर आपल्याला मारला, आपल्या पोटात गर्भ वाढतोय, त्या बाळाला सुद्धा राजा मारल्याशिवाय राहत नाही. मनाला धीर दिला आणि अशोक राजाच्या राणीनं बाबा काय केलं असायला,
आज राजेच्या राणीनं भीतीपोटी बाबा तेवढा आपला राजवाडा सोडायला ठरवलं त्या ठिकाणाला. मनामध्ये
मांड काष्टा घालून मांड काष्टा घालून पीतांबर पदुरा कंबर लखवून
वा वा
वाडवा दिला सोडून वाडवा दिला सोडून
वाडव दिला सोडून, वाडव दिला सोडून,
जाता भार जाताना जाता भार जाताना वनायान वनव वनायान वनव वनव बघा धुंडत वनव बघा धुंडत
वनव बघा धुंडता, वनव बघा धुंडता,
व्याकुळ या झालिया व्याकुळ त्या झालिया गेली बाबा निघून गेली बाबा निघून एवढ्या बघा वेळत एवढ्या बघा टायमात सरपायाची तुंबळ वाळूयाची घागर
शबाश शबाश.
सरपायाची तुंबळ वाळूयाची घागर यल्लमा निघाली पाण्याला पाणी भरते पती जनान्याला
निघाली पाण्याला, पाणी भरती पती जनान्याला,
यल्लमा निघाली पाण्याला पाणी भरते पती जनान्याला.
निघाली पाण्याला, पाणी भरते पती जनान्याला.
हो सुरक्या, अशोकराजाच्या राणीने विचार केला, मांडकाचा घातला होता पितांबर पदर आपल्या.
हा हा
कमरला खवला.
सुरकिया जयराम काशीनाथ यादव याही जोडीदार गड्याने जीवाला आनंद वाटून शिना भगवंताच्या दारात येऊन चाललेल्या हरी जागरणाला पाचशे एक रुपये दिले भगवंताला पूर्ण आभारी आम्ही त्या बाहुळ भक्ताला. जसं भगवंताला दिलं असं भगवंताना भक्ताला द्यावं, जाईल तसं जावं, पाटील उभं राहावं, एवढंच सांगणं आमच्या विकाराचं.
सुरख्या अशोक राजाच्या राणीने काय केलं?
हा हा
मांडकाच्या घातला होता पितांबर पदर कमरला खवला आणि तिने वाडा तेवढा सोडला होता त्या वेळेला.
अशोक राजाच्या राणीनं धुम ठोकली, निघून चालली सुरख्या आपला जीव वाचवाला त्या वेळेला.
हे वनानं वन तुटत होती, पळत होती, तुमरे जण राजा येईल बाबा मारण म्हणून शिना.
ह्या भीतीपोटी त्यावेळा राजेची रानं वनानं वन ढुंढत त्यावेळा निघून गेली होती. बेभान झालेली त्यावेळा अशोक राजाची राणी त्या ठिकाणी बाबा वनामध्ये गेले असताना काय प्रकार घडला होता?
नऊ महिना सरलं होता, नऊ घटका उरल्या होत्या बाबा, पळत धावत होती बाबा.
हा हा
गाड्यावनी पट वाढलेला अशोकराजाच्या राणीच्या तोंडाला पळून पळून बाबा तोंडाला फेस आला होता.
पळून पळून तोंडाला फेस आला होता सुरख्या. नऊ महिने नऊ दिवस सरला, नऊ घटका उरल्या होत्या त्या टायमाला.
हे अशोक राजाची राणी बाबा गेली बाबा त्या वेळेला वडाच्या झाडाच्या बुडाला.
पोटात दुखू लागलं होतं सुरख्या. त्या ठिकाणी विचार केला होता मनाला त्यावेळा राजेच्या राणीना.
भेटू पोपट सुतार याही जोडीदार गड्याने जीवाला आनंद वाटून शिना चाललेल्या मार्गाला एकशे एक रुपये देणगी भगवंताला. जसं भगवंताला दिला असं भगवंताना भक्ताला द्यावं, जाईल तसं जावं, पाटील उभं राहावं, एवढंच सांगणं आमच्या वयोकाराचं.
सुरक्या राजाची राणी बाबा या वडवृक्षाच्या झाडाच्या बुडाला त्या वेळेला
हा हा वडवृक्षीच्या झाडाला बुडाला देवा राजीची राणी प्रसूत झाल्या साईला.
पळून पळून बाबा तिला बाबा ताण लागली, जीवाला भूक लागली होती, पोटाला तिनं काय केलं? पितांबर पदर फाडला होता, बाळ उचलं आणि पुसलं त्या झाडाच्या बुडाला ठेवलं त्या वेळेला.
एकच महिना झाला वनंदा
महिना झाला वनंदा,
आणि हिरव्या चोळीवर काढावा चांदा का जुबाळानंदा.
हिरव्या चोळीवर काढावा चांदा दुबाळानंदा,
हिरव्या चोळीवर काढावा चांदा दुबाळानंदा.
हिरव्या चोळीवर काढावा चांदा दुबाळानंदा.
दोनच महिना झालं व बहिणी,
दोनच महिने झालं व बहिणी,
दोनच महिना झालं व बहिणी,
दोनच महिने झालं व बहिणी,
नौकला वेलिया घालावा पाण्यात जुबाळानंदा.
वेलिया घालावा पाण्यात दुबाळानंद.
दोनच महिना झालं व तीनच महिना झाला वसासो, तीनच महिना झाला वसासो.
न उठ कामिनी अंगणी बसत जुबाळानंदा.
कामिनी अंगणी बसता जुबाळानंद.
न चारच महिना झालं वदिरा
चारच महिने झाले वजीरा.
आणि इंद्र सभेमध्ये लावावा तुरात जुबाळानंदा.
मध्ये लावावा तुराचा जुबाळानंद.
पाचच महिना झालं वसासऱ्या
पाचच महिने झाले वसासरे.
हे पाना बांधाई आणावा कसरात जुबाळानंदा.
पाळणा बांधाया आणावा कासराचा जुबाळानंद.
सहाच महिना झालं ग मावश्या
पाच महिने झाले ग मावशी.
हे सोना घेऊन सोनारा पाशात जुबाळानंदा.
सोनं घेऊन सोनारा पाशाचा जुबाळानंद.
सातच महिना झालं रे भावा
पाचच महिने झाले रे बाबा.
गाले बैलाना मोराळी आवाज जुबाळानंदा.
गाडी बैलान मुरळी आवाज जुबाळानंद. आठच महिना झालं रे बापा
आठच महिने झाले रे बापा.
हे सरी बिजल्या गर्भवनाचा जुबाळानंदा.
तरी बिजल्या गडवाव्या नाथाचा जुबाळानंद.
नवच महिना झालं ग माई
नऊच महिने झाले ग माये.
हे कोणी पलंग शाबुदरायाचा जुबाळानंदा.
कोणी पलंगे सामुद्र रायाचा जुबाळानंद.
दहाच महिना झालं वनाने
दहाच महिने झाले वनाने.
नवन्या बाळाला घालावा पाण्याचा जुबाळानंदा.
तान्या बाळाला घालावा पाण्याचा जुबाळानंद.
अकरा महिना झालं व काको
अकरा महिने झाले बघा.
तान्या बाळाची टाळूया मागवाचा जुबाळानंदा.
तान्या बाळाचे टाळूया मागवाचा जुबाळानंद.
बारा महिना झालं व गोत्रा
बारा महिने झाले व गोत्रा.
नांगी टाकूजे आणावा लेकराचा जुबाळानंद.
अंकित तुझे आणावा लेकराचा जुबाळानंद.
तेरा महिना झाला वात्या
तेरा महिने झाले व आत्या.
नातू मानेवर हारले चित्ताचा जुबाळानंदा.
मानेवर हारली चिताचा जुबाळानंद.
चौदा महिना झालं वताई
चौदा महिने झाले व
हे तान्या बाळाची खेळायची गायाचा जुबाळानंदा.
तान्या बाळाची खेळायची घायाचा जुबाळानंद.
हे तान्या बाळाची खेळायची गायाचा जुबाळानंदा.
तान्या बाळाची खेळायची घायाचा जुबाळानंद.